प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये मी पुन्हा एक वार आपल्या सर्वांचं आजच्या प्रातःकाळच्या मननामध्ये या ठिकाणी स्वागत करतो. आज एका आपल्याला माहीत असणाऱ्या एका वचनाकडे आपण थोड्या वेळ लक्ष केंद्रित करू. आपल्या सर्वांना माहिती आहे की पहिले शमुवेल याचा 17वा अध्याय आणि त्याच्या 25व्या वचनाकडे जर आम्ही पाहिलं, वास्तविक पाहता हा संपूर्ण लिखाण जे आहे देवाचं वचन आम्हाला दावीद आणि गल्ल्यात यांची ह्या दोघांविषयी आम्हाला फार सुंदर रीतीने या ठिकाणी सांगतं. दावीद गल्ल्याताचा वध कशा पद्धतीने करतो आणि त्याची वक्तव्य काय आहेत, गल्ल्याताची वक्तव्य काय आहेत, त्यांची मानसिकता काय आहे, बऱ्याच गोष्टी आम्हाला या ठिकाणी अभ्यासासाठी अतिशय महत्वाच्या ठरतात. कोणीतरी असं म्हटलेलं आहे की आम्ही ख्रिस्ती जीवन हे प्लेग्राऊंड नसून ते बॅटल ग्राउंड आहे, ती एक युद्धभूमी आहे. आणि ज्यावेळेस <clears throat> एक ख्रिस्ती व्यक्ती म्हणून ज्यावेळेस आम्ही या युद्धभूमीकडे त्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस आम्ही पाहतो, आम्हाला हे समजून घेणं गरजेचं आहे की या युद्धभूमीमध्ये ख्रिस्ती व्यक्ती या नात्याने आम्ही वावरत असताना आमची मानसिकता देव केंद्रित असणं किंवा परमेश्वर केंद्रित असणं, ज्याला आम्ही थिओसेंट्रिक या शब्दानं ओळखतो, आमचा माइंडसेट त्या प्रकारचा असणं खूप गरजेचं आहे. दाविदाच्या जीवनाकडे जर आम्ही बघितलं तर दाविदाच्या जीवनाविषयी देवाचं वचन आम्हाला सांगतं की दावीद हा देवाच्या मनासारखा होता, देवाच्या इच्छेप्रमाणे वर्तन करणारा दाविदाचं जीवन आम्हाला त्या ठिकाणी दिसतं. या पहिले शमुवेल 17व्या अध्यायाच्या 25व्या वचनामध्ये एक असं म्हटलेलं आहे की इस्रायल लोक म्हणू लागले, हा चालून आलेला पुरुष तुम्ही पाहिलात ना, तो इस्रायलाची निर्भत्सना करावयास आला आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, मला एक महत्वाची गोष्ट या वचनाच्या द्वारे मी तुम्हाला सांगू इच्छितो. मला माहित नाही तुम्ही कधी ह्या असणाऱ्या वचनाकडे किती बारकाईने आम्ही पाहत आहोत, पण ज्यावेळेस मी हे वचन वाचू लागलो त्यावेळेस एक महत्वाची गोष्ट किंवा एक महत्वाचा माइंडसेट मला ह्या ठिकाणी इस्रायल सैन्याचा मला ह्या ठिकाणी समजून आला. जर आम्ही ह्या ठिकाणी जर बारकाईनं वाचलं तर 25व्या वचनाची सुरुवात होते ते इस्रायल लोक म्हणू लागले. आता हे इस्रायल लोक काहीतरी महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी बोलत आहेत, किंबहुना ते दाविदाच्या प्रश्नाला उत्तर देत आहेत. आणि हे उत्तर देत असताना त्या उत्तराचा असणारा जो माइंडसेट आहे ना, त्या माइंडसेटकडे मला तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. तो माइंडसेट आहे, ते म्हणतायत, इस्रायल लोक म्हणू लागले, हा चालून आलेला पुरुष तुम्ही पाहिलात ना, तो इस्रायलाची निर्भत्सना करावयास आलेला आहे. सो इस्रायल लोक म्हणत आहेत की हा चालून आलेला पुरुष इस्रायलाची निर्भत्सना करावयास आलेला आहे. मला तुम्हाला सांगू द्या की दावीद हा एकमेव असं व्यक्तिमत्व आहे की ह्या लढाईच्या दरम्यान या गल्ल्याथाविषयी किंवा पलिष्टी लोकांविषयी जी वक्तव्य करतो आणि जे रिमाइंडर्स इस्रायल सैन्याला तो देतो ती वाखाणण्यासारखी आहेत. काही ठिकाणी दावीद अनेक वेळेस त्या ठिकाणी म्हणत असताना तो काही प्रोफाऊंड स्टेटमेंट्स, काही महत्वाचे स्टेटमेंट्स आम्हाला त्या ठिकाणी करत असताना आम्हाला दिसतो. उदाहरणार्थ जर आम्ही 26व्या वचनामध्ये जर बघितलं तर दावीद म्हणतो शेवटच्या भागामध्ये, या असुंती पलिष्ट्याने जिवंत देवाच्या सेना तुच्छ लेखाव्या काय. गंमत ही आहे की इस्रायलाचं सैन्य या पलिष्ट्यांच्या समोर एका डोंगरावर उभा आहे आणि हे केवळ उभे आहेत. आम्ही हे पाहिलं पाहिजे की ज्यावेळेस आम्ही बॅटल ग्राउंडवर आहोत किंवा आम्ही त्या युद्धासाठी ज्यावेळेस आम्ही तिथे उभे आहोत त्यावेळेस आम्हाला उभे राहण्याची परवानगी त्या ठिकाणी नाही. आणि ते पण एक दिवस नाही, दोन दिवस नाही. पहिले शमूएल 17:16 मध्ये म्हटलेले आहे, तो पलिष्टी 40 दिवस पर्यंत नित्य सकाळी व संध्याकाळी जवळ येऊन उभा राहत असे. मला प्रियांनो तुम्हाला हे सांगायचं आहे की इस्रायल लोकांनी स्वतःच हा माइंडसेट तयार केला की तो जो आहे तो इस्रायलाची निर्भत्सना करत आहे. एका बाजूला इस्रायलाचे लोक यांनी त्यांचा माइंडसेट तयार केलाय की हा व्यक्ती जो आहे तो इस्रायलाची निर्भत्सना करत आहे. दुसऱ्या बाजूला आम्हाला दावीद दिसतो की जो दावीद त्या ठिकाणी बोलत असताना म्हणतो की या असुंती पलिष्ट्याने जिवंत देवाच्या सेना तुच्छ लेखाव्या काय. दावीद त्या ठिकाणी या इस्रायलाच्या सैन्याला म्हणा किंवा या लोकांना तो एक रिमाइंडर देत आहे की आम्ही हे विसरलं नाही पाहिजे की आम्ही जिवंत देवाची सेना आहोत. अनेक वेळेस ह्या ख्रिस्ती जीवनामध्ये किंवा आम्ही जो विश्वास आम्ही कॅरी करत आहोत त्या विश्वासामध्ये मार्गक्रमण करत असताना प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही अनेक वेळेस आमच्याच विषयी एक नेगेटिव्ह सेन्स घेऊन आम्ही मार्गक्रमण करत असतो.
आम्ही ह्या इस्रायल लोकांसारखं अनेक वेळेस आम्ही आमच्याच विषयी हे ठरवतो की नाही, ह्या अशा अशा गोष्टी आहेत, ह्या होणार नाहीत, इथं माझा विजय होणार नाही, इथं ही गोष्ट मला साध्य होणार नाही, इथं अशा अशा प्रकारे देव माझ्या जीवनामध्ये काम करू शकणार नाही. पहिली महत्वाची गोष्ट, ह्या लोकांनी काय केलं तर लढायाच्या दरम्यान हे दैवी अभिवचन घोषित करण्यामध्ये हे अयशस्वी झाले. They failed to declare God's promise in the war situation. लढाईच्या दरम्यान ते स्वतःविषयी नकारार्थी भावनेमध्ये गेले. दाविदानं त्यांना रिमाइंडर दिला आणि एकदा नाही, तो अनेक वेळेस अनेक वेळेस तो वारंवार वारंवार त्या ठिकाणी बोलताना आम्हाला त्या ठिकाणी दिसतो. दुसरी महत्वाची गोष्ट, लढाईच्या दरम्यान ह्या इस्रायल लोकांनी देवाचं सामर्थ्य अनुभवण्याऐवजी शत्रूच्या सामर्थ्याकडं त्यांचं जास्त लक्ष होतं. आणि म्हणून अनेक वेळेस आम्ही जर पाहिलं तर इस्रायल लोक किंवा इस्रायल सैन्य हे गल्ल्याताला पाहत होतं, दावीद मात्र सर्वसमर्थ परमेश्वराला पाहत होता. आणि म्हणून दाविदाचा असणारं वक्तव्य, दाविदाचा असणारा जो माइंडसेट आहे किंवा त्याची असणारी विचारसरणी जी आहे ती अतिशय वेगळी आम्हाला त्या ठिकाणी दिसून येतं. अनेक वेळेस आमच्या जीवनामध्ये अशाच प्रकारची सिच्युएशन येऊन जाते. तुम्ही जर बघितलं तर त्या ठिकाणी एका ठिकाणी जर असं म्हटलेलं आहे, पहिले शमूएल 17 आणि 11 मध्ये, शौल व सर्व इस्रायल यांनी या पलिष्ट्यांचे हे शब्द ऐकले तेव्हा त्यांचे धैर्य खचले आणि ते फार भयभीत झाले. ज्यावेळेस या सर्व गोष्टी घडत होत्या किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दूषण, वेगवेगळ्या प्रकारचं डिमोटिवेट करण्याची असणारी त्यांची असणारी स्ट्रॅटेजी ज्यावेळेस तिथं काम करू लागलं, त्यांचं धैर्य खचलं आणि ते फार भयभीत झाले. आणि त्या भयामध्ये, त्या त्या खचलेल्या परिस्थितीमध्ये ते स्वतःविषयी त्या नकारात्मक भावनेमध्ये आले आणि ते हे म्हणू लागले की नाही, आमची हार तर पक्कीच आहे आणि हा जो व्यक्ती आहे तो आमची निर्भत्सना करायला आलाय. प्रिय बंधू आणि भगिनींनो, ज्या देवाने इस्रायल राष्ट्राला निर्माण केलं, जो देव म्हणतो की हे माझ्या डोळ्याचं बुबुळ आहे, जो देव म्हणतो की मी तुमचं नाव आपल्या तळ हातावर करून ठेवलेलं आहे, तो देव या राष्ट्राची निर्भत्सना कशी होऊ देईल हा विचार करणं सुद्धा महत्वाचं आहे. दावीद या लोकांना रिमाइंडर देत आहे. त्यांना तो सांगत आहे की तुम्ही कुठंतरी अयशस्वी होत आहात. देवाच्या असणाऱ्या अभिवचनाकडे लक्ष देण्याच्या ऐवजी ह्या असणाऱ्या बेसुंती लोकांच्या असणाऱ्या वक्तव्यांकडे तुम्ही लक्ष देत आहात. देवाचं सामर्थ्य अनुभवण्याऐवजी शत्रूच्या सामर्थ्याकडे तुमचं जास्त लक्ष केंद्रित आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, देवाचं सामर्थ्य या इस्रायल लोकांना माहीत होतं. देव हा भयातनं आणि चिंतेतनं मुक्त करणारा देव आहे हे त्यांना माहीत होतं. स्वतःच्या सामर्थ्यावर, स्वतःच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून राहणारे ते जरी असले तरी देव त्याच्या पलीकडे जाऊन आमच्या जीवनामध्ये कार्य करणारा देव आहे हे इस्रायल लोक त्या ठिकाणी विसरले. आणि म्हणून अनेक वेळेस हा दावीद जो आहे, हा दावीद त्यांना अनेक वेळेस त्यांनी वेगवेगळ्या उदाहरणांच्या द्वारे त्याने त्यांना हे सांगितलं की तुम्ही बघा तुमच्या जीवनामध्ये काय काय गोष्टी आहेत, मागील जीवनामध्ये तुम्ही बघा. त्याने स्वतःचं उदाहरण दिलं. पहिले शमूएलाचा 17वा अध्याय आणि त्याच्या 37व्या वचनामध्ये तो त्या ठिकाणी स्वतःचं उदाहरण देतो आणि तो म्हणतो, दावीद आणखीन म्हणाला, ज्या परमेश्वराने मला सिंहाच्या व अस्वलाच्या पंजातून सोडवले तोच मला ह्या पलिष्ट्यांच्या हातातून सोडविल. तेव्हा शौल दाविदास म्हणाला, जा, परमेश्वर तुझ्या बरोबर असो. त्यांनी त्याच्या गतकाळातलं उदाहरण दिलं ज्या ठिकाणी परमेश्वराने त्याच्या जीवनामध्ये काम केलेलं आहे. आम्ही हे विसरलं नाही पाहिजे. आमचा भूतकाळ आम्ही जर बघितला तर आम्ही हे पाहिलं पाहिजे की देवाने माझ्या जीवनामध्ये कशा प्रकारे काम केलेलं आहे. माझा स्पिरिच्युअल ग्राफ आम्ही चेक केला पाहिजे. माझं व्यक्तिगत जीवन देवाबरोबरच आम्ही चेक केलं पाहिजे. माझ्या असणाऱ्या गतकाळामध्ये देवानं शून्यातनं मला कसं उभं केलं आणि कसं येथपर्यंत तो माझा इबिनेजर झाला हे आम्ही नेहमी त्या ठिकाणी आठवलं पाहिजे. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, अनेक वेळेस या इस्रायल लोकांसारखी आमची मानसिकता असू नये. इस्रायल लोक म्हणू ते म्हणतात की नाही, हा आला तो इस्रायलाची निर्भत्सना करावयास आला. इस्रायल लोकांनी इस्रायल राष्ट्राविषयी ठरवलं की नाही, हा निर्भत्सना करणार आहे. पण ते हे विसरले की या राष्ट्राला घडवणारा देव आहे, या राष्ट्राचं त्या ठिकाणी उदात्तीकरण करणारा हा सर्वसमर्थ परमेश्वर आहे. आणि म्हणून देवाची अभिवचनं आमच्या कठीण काळामध्ये विसरू नका. देवाचे असणारं सामर्थ्य कठीणतेमध्ये कुठेतरी लुप्त होत आहे, कुठेतरी गडप होत आहे, अशा असणाऱ्या अविश्वासामध्ये जीवन जगू नका. देवानं आम्हाला आमच्या गत काळामध्ये त्याचं सामर्थ्य आम्हाला दाखवलेलं आहे, त्याची इच्छा आमच्या जीवनामध्ये प्रगट केलेली आहे, त्याचं सार्वभौमत्व आमच्या जीवनामध्ये प्रगट केलेलं आहे, त्याच्या असणारं कार्य, त्याचे असणारे चमत्कार आमच्या जीवनामध्ये वारंवार आणि वारंवार प्रगट केलेले. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमचा मागचा काळ जर बघितला तर त्या ठिकाणी आम्ही हे म्हणू शकतो विश्वासानं की नाही, ही देवाची करणी आहे आणि आमच्या दृष्टीनं अद्भुत आहे. देवाने आम्हाला मागील काळामध्येही सांभाळलं, देव आत्ताही आम्हाला सांभाळत आहे आणि इथून पुढेही तोच सर्वसमर्थ परमेश्वर आम्हाला सांभाळेल. आम्हाला फक्त एकच करायचं आहे की आमची असणारी निगेटिव्ह सेन्स जो आहे, नकारार्थी विचारसरणी जी आहे, ती नकारार्थी विचारसरणी देवाला समर्पित करून त्याच्या अभिवचनांवर आम्ही अवलंबून राहणं गरजेचं आहे. त्याच्या सामर्थ्यावर आम्ही अवलंबून राहणं गरजेचं आहे. त्याच्या ज्ञानावर आम्ही अवलंबून राहणं गरजेचं आहे. त्याच्या असणाऱ्या त्या वचनांवर, त्याच्या वक्तव्यावर आम्हाला अवलंबून राहणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आम्ही ह्या सर्व गोष्टी देवाच्या हातामध्ये समर्पित करू, त्यावेळेस विजय नक्कीच आमचा असेल आणि त्यातून देवाचं गौरव होईल. परमेश्वर देवबाप या वचनाच्या द्वारे आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. नकारार्थी भावना काढा. रोजचा दिवस देवबापाच्या हातामध्ये समर्पित करा. देवाच्या वचनाने स्वतःला भरा. देवाच्या सामर्थ्याने स्वतःला त्या ठिकाणी भरून घ्या. यासाठी की तुमच्या जीवनाच्या द्वारे, माझ्या जीवनाच्या द्वारे आम्ही देवाचं गौरव करू शकू. देवबाप आपल्याला आशीर्वादित करो.